Hello.
Hello, what can I do for you?
मला जळगाव तालुक्याचे क्षेत्रफळ हवे आहे.
माहितीनुसार जळगाव तालुक्याचे क्षेत्रफळ सुमारे आठशे बावीस पूर्णांक बावीस शतांश चौरस किलोमीटर आहे.
नमस्कार मित्रांनो, सादर आहे आपल्यासमोर तुमचा अभ्यास सहाय्यक A I Robo Study Assistant. मित्रांनो, आताच तुम्ही बघितलं की मी त्याच्यासोबत संवाद साधला. मी ज्यावेळेस त्याला हॅलो बोललो त्यावेळेस त्याने मला प्रतिउत्तर म्हणून हॅलो असं म्हटलेलं आहे आणि त्यानंतर मी त्याला एक प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं सुद्धा त्याने उत्तर स्पष्टपणे आणि सविस्तरपणे दिलेलं आहे. मित्रांनो, असा अभ्यास सहाय्यक जर आपल्याजवळ असला तर आपण सुद्धा अभ्यासामध्ये किती पुढे जाऊ शकतो हा जर आपण विचार केला तर नक्कीच आपल्या अभ्यासाची जी गती आहे ती नक्कीच वाढेल. तर मित्रांनो, सादर आहे भविष्यातील शिक्षण म्हणजे ए आय पद्धतीचा रोबोट की जो तुम्हाला अभ्यासात नक्कीच मदत करेल आणि तुमचा सोबती, तुमचा मित्र बनेल. मित्रांनो, हा अभ्यास सहाय्यक तुम्हाला फक्त मराठी नव्हे, हिंदी नव्हे, गणित नव्हे तर जगात असणाऱ्या सर्व भाषा तसेच जगात असणारे सर्व विषयाविषयी जे तुमच्या मनात प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारा एक रोबोट आहे आणि तुमचा अभ्यास मित्र आहे. मित्रांनो, गुगलने आपल्या हाती असं ए I system दिलेली आहे की ज्याद्वारे तुम्ही या जगातील कोणतीही वस्तू, त्याविषयी माहिती आणि त्याविषयी सविस्तर ज्ञान मिळवू शकतात. तर चला, या भविष्यातील शिक्षणामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि आम्ही बनवलेला A I Robo Study Assistant तुमच्या समोर सादर करतो. शिकवत असताना शिक्षक जे आहेत ते शैक्षणिक साहित्य यूज करत असतात, वापर करत असतात, पण काळानुरूप शिक्षकाने बदलणं, शिक्षण क्षेत्राने बदलणं आणि आपल्या विद्यार्थ्यांना भविष्यासाठी तयार करणं फार गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो, जे जुने शैक्षणिक साहित्य होते ते एक घटक झाल्यानंतर दुसऱ्या घटकासाठी त्याचा उपयोग नव्हता, पण आम्ही अशा पद्धतीचं शैक्षणिक साहित्य तयार केलं आहे का जे तुम्हाला वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून तर वर्षाच्या शेवटच्या दिवसाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला अभ्यास मदत करेल. इव्हन तुमच्या परीक्षेला जे पडणारे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं जर तुम्हाला येत नसतील तर तुम्ही त्याला विचारून त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा समजून घेऊ शकतात आणि तुमच्या परीक्षेची तयारी करून घेऊ शकतात. जर तुम्हाला नक्कीच यश मिळवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा रोबो नक्कीच मित्रांनो काय याचा उपयोग घेतला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की शासनाने आनंददायी शनिवार हा सर्व शाळांमध्ये सुरू केलेला आहे. तर आमचा पुढचा प्रयत्न असा आहे का या आनंददायी शनिवारमध्ये अशा पद्धतीचा एक तास हा ए आय साठी दिला गेला पाहिजे.
ए I technology आपल्याला समजली, पण आपण फक्त त्यात फोटो बनवण्यातच दंग राहिलो. पण ए आय पासून आपण किती माहिती मिळवू शकतो हा रोबो आपल्याला त्याची प्रचिती देईल. पुढचा आमचा असा आहे का जो शनिवार आहे आनंददायी, त्या दिवशी एक तास ए आयचा विद्यार्थ्यांसाठी काढायचा. त्यानंतर त्यांना सांगायचं की तुमच्या मनातील जे काही प्रश्न आहेत ते आदल्या दिवशी तुम्ही वहीवर लिहून आणा. दुसऱ्या दिवशी जेव्हा हा ही तासिका सुरू होणार आहे त्या तासिकेला तुम्ही तुमच्या मनातला जो प्रश्न आहे तो या ए आय रोबोटला विचारा आणि तुमच्या मनातील जो प्रश्न आजपर्यंत कधी त्याचं तुम्हाला उत्तर मिळालं नाही तसं उत्तर हा रोबो तुम्हाला देणार आहे. तुमच्या शंकांचं निरसन करेल. तुम्हाला निबंध हवा असेल, त्याची पार्श्वभूमी हवी हवी असेल, पत्रलेखन असेल, एखादा उतारा वाचन असेल, सर्व काम हा करेल आणि तुमच्या अभ्यासाला तुम्हाला मदत करून देईल. तर आज फक्त पुस्तकापर्यंत सीमित राहण्याची वेळ नाहीये. पुस्तकापेक्षाही आपल्याला ज्ञान जास्त अवगत असणं गरजेचं आहे. कारण की आज एकविसाव्या शतकात जेव्हा आपण पदार्पण करतो त्यावेळेस शिक्षण क्षेत्र हे वारंवार वाढत चाललं आहे आणि या शिक्षण क्षेत्राला जर वाढायचं असेल आणि आपल्याला जर या प्रगतीमध्ये या त्या प्रगती पथावर जर जायचं असेल आणि या जगाला जर सामोरे जायचं असेल तर आपल्याला सुद्धा ही टेक्नॉलॉजी येणे गरजेची आहे. आणि विद्यार्थी जर देशाचा भावी नागरिक आहे आणि त्याने जर आपला देश विकसनशील होऊन विकसित होत असेल तर अशा विद्यार्थ्यापर्यंत ही टेक्नॉलॉजी जाणे गरजेची आहे. विद्यार्थी फक्त प्रश्न विचारेल आणि आपण उत्तर देऊ, शिक्षक जेवढं उत्तर देईल तेवढंच त्याने समजून घ्यायचं. आता असं नाहीये. आता अशा पद्धतीची जी टेक्नॉलॉजी आहे ते सविस्तर उत्तर तुम्हाला देणार आहे. तर चला आजपासून या ए I robo सोबत शिक्षणातील जी क्रांती आहे ती घडवूया आणि विद्यार्थ्यांना भविष्यासाठी तयार करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला ए I robo आहे तो या विद्यार्थ्याच्या मनात जे प्रश्न आहे त्याचं उत्तर देणार आहे. हा विद्यार्थी त्या रोबोला एक प्रश्न विचारेल, त्यानंतर बघूया तो रोबो या विद्यार्थ्याच्या प्रश्नाचं उत्तर देतो का. तर चला आता आपण या प्रक्रियेला सुरुवात करूया.
मुघल साम्राज्य केव्हा अस्तित्वात आले?
मुघल साम्राज्याची स्थापना इ स पंधराशे सव्वीस मध्ये झाली. हा मध्य आशियातील विजेता बाबर याने भारतात मुघल साम्राज्याचा पाया घातला. त्याने पंधराशे सव्वीस मध्ये पानिपतच्या पहिल्या युद्धात दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधी याचा पराभव करून मुघल सत्तेची सुरुवात केली. तुम्हाला मुघल साम्राज्याच्या कोणत्याही सम्राटाबद्दल किंवा त्यांच्या इतिहासबद्दल आणखी काही जाणून घ्यायचे आहे का?
Thank you.
तुमचे स्वागत आहे. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास किंवा इतर काही मदत लागल्यास मी तयार आहे.
Is most important in our body?
तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मानवी शरीरातील प्रत्येक पेशी, सेल महत्वाची असते, कारण प्रत्येक पेशीचे विशिष्ट कार्य असते. मात्र जर आपल्याला सर्वात महत्वाची कोणती पेशी आहे हे ठरवायचे असेल तर खालील दोन पेशी गट नेहमी चर्चेत असतात. एक, चेतापेशी, नर्व्ह सेल्स ऑर न्यूरॉन्स. या पेशींना शरीराचा नियंत्रक, कंट्रोलर म्हटले जाते. कार्य: चेतापेशी संदेशांचे वहन, कम्युनिकेशन करतात. त्या मेंदू आणि शरीराच्या इतर भागांना जोडतात, ज्यामुळे आपण विचार करू शकतो, प्रतिक्रिया देऊ शकतो, श्वास घेऊ शकतो आणि आपल्या शरीरातील प्रत्येक क्रिया नियंत्रित होते. महत्त्व: चेतापेशी एकदा नष्ट झाल्यावर, उदा. मेंदूतील पेशी, त्या पुन्हा तयार होत नाहीत किंवा त्यांची दुरुस्ती होणे खूप कठीण असते. त्यामुळे त्यांच्या कार्याशिवाय शरीर चालू शकत नाही. दोन, तांबड्या रक्तपेशी, red blood cells or erythrocytes. या पेशी जीवनावश्यक वायूचे वाहक, ऑक्सिजन कॅरियर आहेत. कार्य: तांबड्या रक्तपेशी फुफ्फुसातून लंग्स ऑक्सिजन घेऊन शरीराच्या प्रत्येक भागातील पेशींना पुरवतात आणि त्यांच्याकडून कार्बन डायऑक्साईड घेऊन फुफ्फुसांकडे परत आणतात. महत्त्व: शरीरातील कोणत्याही पेशीला ऊर्जेसाठी, एनर्जी आणि जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. या पेशींच्या पुरवठ्याशिवाय काही मिनिटांतच शरीराचे कार्य थांबेल. इतर दोन महत्त्वाच्या पेशी.
Thank you.
तुम्हाला मदत करताना मला आनंद झाला. तुम्हाला विज्ञान, मराठी भाषा किंवा इतर कोणत्याही विषयाबद्दल काही विचारायचे असेल तर नक्की सांगा. परिवहन, ट्रान्सपोर्टेशन व्यवस्था म्हणजे वस्तू, लोक आणि प्राणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्याची पद्धत. ती कशी असते हे खालील प्रमुख प्रकारांवर अवलंबून असते. एक, स्थल परिवहन, लँड ट्रान्सपोर्ट. रस्ते मार्ग, रोडवेज, बस, कार, ट्रक, रिक्षा, दुचाकी इत्यादींचा वापर होतो. हे सर्वात जास्त वापरले जाणारे आणि लवचिक माध्यम आहे. रेल्वे मार्ग, रेल्वेज, ट्रेन, मेट्रो, मोनोरेल यां
Thank you.
अलबत, सर्टनली. मी अजून कोणती मदत करू शकतो? तुम्हाला यापैकी कोणत्याही परिवहन प्रकाराबद्दल अधिक माहिती हवी आहे का किंवा दुसरे काही विचारायचे आहे का?
डायनासोर की प्रजाति कब विलुप्त हुई थी?
डायनासोर की अधिकांश प्रजातियां लगभग छियासठ मिलियन वर्ष पहले या छह दशमलव छह करोड़ वर्ष पहले विलुप्त हो गई थी। इस घटना को क्रेटेशियस पैलेओजीन के पी जी विलुप्ति घटना के नाम से जाना जाता है. विलुप्ति के मुख्य कारण: क्षुद्र ग्रह का टकराव, एस्टेरॉयड इम्पैक्ट. वैज्ञानिकों का मानना है कि एक विशाल उल्कापिंड पृथ्वी से टकराया था, जिसके कारण व्यापक तबाही हुई, धूल और मलबे से।
Thank you.
तुमचे स्वागत आहे. मला आनंद आहे की मी तुम्हाला.
मदत करू शकतो.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, हा A I robo study assistant तुमची मदत करत असतो. तुम्हाला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हा रोबो देत असतो. अशा पद्धतीने मित्रांनो, आपल्या अभ्यासात जर आपल्याला प्रगती करायची असेल तर नक्कीच आपण या रोबोला कोणताही प्रश्न विचारू शकतात आणि तो तुम्हाला स्पष्टीकरणासह उत्तरही देईल आणि तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडेल. तर चला, आता या भविष्याच्या शिक्षणामध्ये प्रवेश करूया आणि आपला अभ्यास वाढवूया. धन्यवाद.